नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. या बाबतीत सविस्तर अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, दुष्काळामुळे पिडलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र सरकारने सात महत्त्वपूर्ण सवलतीचा समावेश असलेला निर्णय घेतलेला आहे. यात दोन हजार तेवीस खरीप हंगामात वितरित केलेल्या कर्जावर सवलत देऊन पुनर्गठन करण्याचाही समावेश आहे. जिल्हाधिकारी यांनी याबाबत अधिसूचना जारी केली असून सध्या अंमलबजावणी सुरू आहे. जिल्हा अग्रणी बँकेने कर्ज पुनर्गठनासाठी ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ दिली असून पीक कर्ज परतफेड करू न शकणाऱ्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील केले आहे. शेतकऱ्यांना आता तीन लाखांपर्यंतचे पीक कर्ज बिनव्याजी मिळते. या कर्जाच्या व्याजाचा बोजा शासन विविध योजनेद्वारे उचलते, परंतु अतिवृष्टी, पूर, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिके नष्ट होऊन शेतकऱ्यांच्या हाती काहीच येत नाही. अशा परिस्थितीत कर्ज परतफेड करणे कठीण होते. अशा वेळी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कर्ज पुनर्गठन योजनेचा लाभ दिला जातो. यामध्ये जुन्या कर्जाची वसुली थांबवून थकीत कर्ज, नवीन कर्ज आणि दुसऱ्या हंगामातील मशागतीसाठी आवश्यक ते रक्कम एकत्रित करून त्याचा दीर्घकालीन हप्त्यात परतफेडीचा मार्ग मोकळा केला जातो. तर बघा, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे? दोन हजार तेवीस खरीप हंगामात कर्ज घेऊन दुष्काळामुळे कर्ज परतफेड करू न शकणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठीचे आवश्यक कागदोपत्रे बघा काय लागणार आहेत. सर्वप्रथम लागणार आहे ते आधार कार्ड, दुसरा आहे जमीन मालकीचा पुरावा, तिसरा आहे पीक नुकसानीचा दाखला, चौथा आहे इतर आवश्यक कागदोपत्रे. तर यासाठी अर्ज कसा करावा जाणून घ्या. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला संबंधित बँकेशी संपर्क साधावा लागणार आहे. आवश्यक कागदोपत्रे जमा करायचे आहेत आणि अर्ज फॉर्म भरून घ्यायचा आहे. या बाबतीत महत्त्वाचे असे मुद्दे आहेत ते पण आपण जाणून घेऊया. ही योजना फक्त दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कर्जासाठीच आहे. ज्या शेतकऱ्यांना पुनर्गठन नको आहे त्यांनीही बँकेत कळवावे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज स्वीकारले जाईल. तर मंडळी, एकूणच तुम्ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशाच महत्त्वपूर्ण योजनांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.